परभणी लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी निवडणूक लढणार महादेव जानकर. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी स्वतः दिल्लीमध्ये आम्हाला बोलवून घेतलं. माझ्यासोबत मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री ajitpawar हे उपस्थित होते. या सर्वांसमक्ष अमित शहा यांनी सांगितलंय की आपल्याला महादेव जानकर यांना परभणी लोकसभेची जागा द्यायची आहे. मला माझ्या परभणी लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवारीचा निर्णय झाला आहे. राष्ट्रवादीचे राजेश विटेकर यांनी या परभणी लोकसभा मतदारसंघातून मागील सहा महिन्यापासून तयारी केली होती. मागील लोकसभा निवडणुकीत त्यांचा थोड्या मताने पराभव झाला होता, पण त्यांचा हा त्याग व्यर्थ जाणार नाही, तर येणाऱ्या एक दोन महिन्यात ते माझ्यासोबत असतील. त्याचबरोबर मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या कप बशी या चिन्हावरच निवडणूक लढवणार आहे. जगात जर्मनी आणि भारतात परभणी अशी उपमा परभणीसाठी दिली जाते, पण मराठवाड्यामध्ये परभणीचाच विकास झालेला नाही. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, लातूर या जिल्ह्याचा झपाट्याने विकास झाला, पण परभणीचा विकास झालेला नाही. त्यामुळे मी परभणी लोकसभा मतदारसंघाचा विकास करणार आहे आणि विकासासाठी मी या निवडणुकीत उतरलेलो आहे. मी या एका पक्षाचा अध्यक्ष आहे. ज्या प्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसीचा विकास केला, शरद पवार यांनी बारामतीचा विकास केला, सोनिया गांधी यांनी रायबरेलीचा विकास केला, त्या पद्धतीनं मी परभणीचा विकास करणार असल्याचं महादेव जानकर यांनी सांगितलंय.
मी हे नम्रपणे का सांगतोय, हे सारं बनवायला एका दिवसात होत नाही. डेडिकेशन, डेवोशन आणि डिटर्मिनेशन लागतं, त्या माध्यमातून हे उभा केलेलं आहे. परंतु या तिघांचंच मी आभार का मानलं, राजेश विटेकरच्या तोंडातला घास काढला असं काही लोकांना वाटतं, विचार आहे, बरोबर आहे, पण मी त्यांची माफी मागेन. बोर्डीकर साहेबांचा देखील क्लेम होता, बरोबर साहेब, बीजेपीचा. नंतर लो-, लोणीकर साहेब देखील माझे म्हणजे आमचे वडील झालेच आहेत, ते मंत्रिमंडळात मी आणि ते होतो, त्यांचा बी क्लेम होता. पण ज्यावेळेस हा प्र-, निर्णय झाला त्यावेळेस दिल्लीमध्ये अमित शहाच्या देखत झाला. मी म्हणतोय असं नाही गुट्टे साहेब, eknathshinde, devendrafadnavis आणि अजितदादा, काल अजितदादाशी बसलो होतो, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की महादेव जानकरांना आपण एक सीट देऊया आणि मी माझ्या चिन्हावर लढणार आहे. नम्रपणे मी सांगतोय, म्हणजे तुम्ही मला आग्रह केला, परंतु मी जे झोपडं बांधलेलं आहे छोटं, तुमच्या आधारानं, तुमचं बंगला आहे, तिघांचं महाल आहे, शिंदे साहेबांचा, विटेकर साहेबांचा, राम भरोसे साहेब तुमचा, पण माझी झोपडी आहे, त्या झोपडीतून महाल व्हावा ही माझी अपेक्षा आहे. मी आलेलो आहे, तुमचा मला आधार पाहिजे आणि मला पैसा कमवण्यासाठी मी नाही आलो, बिलकुल नाही. रेल्वे स्टेशनवर देखील झोपवू शकतो मी. आणि तुम्हाला आता माझी प्रचार यंत्रणा कळत, आजच मी विटेकर साहेब तुमच्या इथं असेल नाही तर मी कुठेतरी लहाने काकाच्या मळ्यात वस्तीवर मुक्कामाला थांबणार आहे, मी काही काळजी करणार नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, विकासाच्या दृष्टीनं माझ्या जे जे होईल, बारामतीला पवार साहेबांच्या माध्यमातून काही डेव्हलपमेंट झालेलं आहे, रायबरेलीला सोनिया गांधीच्या माध्यमातून झालेलं आहे आणि गांधीनगर आणि वाराणसीला मोदी साहेबांनी केले आहे. त्याच धर्तीला परभणी नेऊन ठेवण्याचा मी प्रयत्न करीन, एवढं आश्वासन तुम्हाला देतो. माझ्याकडे लई पैसा बिसा काय नाही, परंतु हे कसं करता येईल, कसं दिल्लीतून सर्वात जास्त बजेट येईल, नांदेडचा विकास, लातूरचा विकास, संभाजीनगरचा, जालन्याचाही विकास होतो, मग परभणीच का मागे राहते? काय कारण आहेत? विटेकर साहेब, ह्याचा अभ्यास आपण सर्वांनी मंडळींनी केला पाहिजे. तुमच्या सर्वांची मला गरज आहे. मी जिंकण्यासाठी आलोय, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे मला त्यासाठी. आणि माझी आपल्याला अपेक्षा आहे की हे जिल्हा जगात परभणी, जर्मनी आणि महारा भारतात परभणी, कशी परभणी मोठी होईल हा दृष्टीने प्रयत्न करीन. एकही इंजिनिअरिंग कॉलेज नाही, मेडिकलचा पाया आत्ता झालेला आहे. मेडिकलचा होताना देखील मा मी त्या मिटिंगला होतो. तिथलं मे डॉ माझे आमदार गव्हाणे साहेब होते, सारे तुमचे प्रतिनिधी होते, इव्हन बंडू जाधव साहेब सुद्धा होते, सारे आमदार वगैरे होते. त्या मिटिंगला मी होतो मंत्री असताना. म्हणलं परभणीलाच मेडिकल कॉलेज का झालं? म्हणून माझी आपल्याला अपेक्षा आहे की मी ह्या माध्यमातून उभा राहतोय. आज वेळ कमी आहे, एक्केचाळीस दिवस सुद्धा मिळाले नाहीत आपल्याला, मग एकतीस दिवस सुद्धा बाकी आहेत आपल्याला, साऱ्या ठिकाणी पोचायचं आहे आम्हाला. त्यामुळं आपण सर्व मंडळींनी आम्हाला सहकार्य करावं. आर पी आयचं असेल, पी पीपल्स रिपब्लिकन पार्टी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना शिंदे साहेब किंवा राष्ट्रवादी, राष्ट्रवादीनं तर आम्हाला पोटातच घेतलंय. त्यामुळे राजेश विटेकरची जिम्मेदारी आहे, तन मन धन लावून काय करायचं आहे ते निवडून त्यांनीच दिल्लीला पाठवायचं आहे. विशेष म्हणजे त्यांनी दत्तक घेतलेलं आहे आम्हाला. आणि भाजपवाल्यांना माझी विनंती आहे, तुमचे संघटन मंत्री आहे, तुम्हाला पंतप्रधान व्हायचं आहे, माझं मत पाहिजे का नाही?
पाहिजे.
त्यामुळं भाजपवाल्यांना हे आहे, म्हणून माझी तुम्हाला विनंती की.
Bureau report, S B N Marathi, Parbhani.